छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ शिवस्मारक यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी किल्ले बांधणीची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये शालेय गट, महाविद्यालयीन गट आणि खुला गट अशी स्पर्धा ठेवण्यात आली आहे. दिवाळी आली की सर्व शाळेंच्या विद्यार्थ्यांना दिवाळीमध्ये किल्ले बांधण्याची ओढ लागलेली असते. हेच उद्देश डोळ्यासमोर ठेवून किल्ल्याची माहिती होण्यासाठी तसेच महाराजांचा इतिहास मुलांना माहीत होण्याकरिता शिवस्मारक मंडळाच्या वतीने ही स्पर्धा घेण्यात आली.
अ, नमस्कार, माझं नाव हर्षद हनुमंत भोसले. आम्ही संगमेश्वर कॉलेजचा ग्रुप आहे दहा जणांचा. तर आम्ही अ, गेले तीन दिवस राजगड किल्ला बांधतोय आणि राजगड किल्ला बांधण्यासाठी आम्हाला दगड, वाळू, गोटे सगळे इथं शिवस्मारकने दिलेलं आहे. हे किल्ला बांधण्यासाठी आम्हाला तीन दिवसाचं काम लागलं आहे. किल्ला आमचा अर्धा बांधून झालेला आहे. आता रंगरंगोटीचं काम चालू करणार आहे आम्ही आणि गेले तीन वर्षे आम्ही इथे भाग घेतोय. तर राजगड हा किल्ला शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तेचाळीस साली जिंकून घेतला होता. खरं तर आधी तोरणा किल्ला जिंकला होता, पण राजगड गडाचं मोठं साईज आणि अतिदुर्गम भाग असल्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने शिवाजी महाराजांनी राजगड किल्ल्याची राजधानी म्हणून अ, निवड केली. तिथं सर्वप्रथम संजीवनी माची, नंतर पद्मावती माची आणि नंतर सुवेळा माची या तीन माच्यांचं काम झालं टप्प्याटप्प्यानं. नंतर सोळाशे बासष्टपर्यंत हा स्व स्वराज्याची राजधानी होता आणि नंतर राज्यकारभार विस्तार करण्याच्या हेतूने शिवाजी महाराजांनी राजगडावरून राजधानी अ, रायगडावर हलवली.
नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी. शिवस्मारक येथे किल्ला बांधणी स्पर्धेमध्ये आम्ही खुला गटामध्ये भाग घेतलेला आहे. आम्ही दहा जण चिंतामणी ग्रुपचे मेंबर्स आहोत आणि या निमित्तानं लहान मुलांना मातीशी स्पर्श आणि शिवाजी महाराजांचा इतिहास, किल्ले, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास कळतो, ह्यासारखी मोठी गोष्ट नाही. आणि याबद्दल शिवस्मारक मंडळाचे खूप खूप आभार आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी रंगनाथ विश्वनाथ बंकापूर, अध्यक्ष, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ, सोलापूर, म्हणजे शिवस्मारक. आपण मागील सव्वीस वर्षापासून किल्ले स्पर्धा घेत आहोत आणि सातत्यानं वाढत्या संख्येनं यामध्ये म गटांचा सहभाग आहे. आत्तापर्यंत जे काही झाले सर्व स्पर्धा स्पर्धा त्यामध्ये सगळ्यात जास्त गट यंदाच्या वेळेला आलेले आहेत, हे एक उच्चांक आहे. एकूण पंचेचाळीस गटांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. शालेय, महाविद्यालयीन आणि खुला गट. शालेय गटामध्ये तीस, महाविद्यालयीन पाच आणि खुल्या गटातून दहा असं ह्या स्पर्ध स्पर्धामध्ये सहभागी गट आहे. आणि मागील सव्वीस वर्षापासून आपण घेतो, त्यामध्ये आत्तापर्यंत चारशे पाच गटांनी सहभाग घेतला होता एकूण का या कालावधीत आणि साडेचार हजारच्या आसपास यामध्ये स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे.
अगदी चांगल्या प्रकारे आपण सर्व सोयी सुविधा देतो, बक्षिसं देतो आणि सहभागी मुलांना जे काय बांधकाम साहित्य लागणार आहे ते सगळं पुरवठा आम्हीच करतो आणि प्रवेश हे निशुल्क आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील तीन वर्षापासून आपण एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. मुलं किल्ले बांधतात, अभ्यास करतात आणि कोण बघतात कोण नाही माहीत नाही, परंतु एक आम्ही असा बदल केला, जे जे काय स्पर्धक यामध्ये भाग घेतात आणि यातील विजेते गट, विजेत्या गटातील सर्व मुलांना आपण किल्ले दर्शन घडवून आणतो. दोन किल्ले, दोन दिवसाची ही सहल राहील, ते सगळं खर्च आपणच करतो मंडळ म्हणून आणि अशा प्रकारे या स्पर्धा पार पडतात.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.